बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी करायला पाहिजे कांद्याची विक्री की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. सध्याच्या घडीचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी करायला पाहिजे कांद्याची विक्री की ज्याच्यामुळे कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होणार आता या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर आपण विचार केला तर राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की जर आम्ही कांदा विकण्याचा विचार केला तर मग आम्ही कांद्याची विक्री कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आमच्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करावा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करावा. पण मला माहीत नाही की आपण लाईक करतात व शेअरसुद्धा करतात पण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला का ऑल करत नाही. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की कांद्याची विक्री अखेर कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची दर पातळी कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे व भविष्यात देशांतर्गत बाजारातून कांद्याची निर्यात ही किती प्रमाणात होताना दिसू शकते आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा शिल्लक किती. जर या सर्व असणाऱ्या प्रश्नांची आपण एकत्रित उत्तरे घेतली तर आपल्याला लक्षात येईल की भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढू शकतो आणि त्यानुसार आपण ठरवू शकतो की मग देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विक्री करण्यासाठी अचूक वेळ कधी आणि कोणती.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आहे. जर आपण विचारात घेतलं तर यंदाच्या वर्षी कांद्याच्या उत्पादन घट झाली व चांगल्या गुणवत्तेचा कांदा तीस ते चाळीस टक्के कमी निघाला. याचा अर्थ आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात शंभर टक्के गॅप दिसणार म्हणजे दिसणार. पण इथं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की पाकिस्तानचा जो कांदा जुलैच्या एक तारखेनंतर मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बाजारात येतो तो कांदा यंदाच्या वर्षी मोठ्या स्केलवर येणार नाही, कारण भारतानं या ठिकाणी सिंधू नदीचं पाणी हे स्थगित केलं आहे. आता याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की बांगलादेशमधला कांदा संपलाय. बांगलादेश भविष्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात करणार. अशा परिस्थितीमध्ये जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो आपल्याला इथून पुढच्या दोन ते तीन महिन्यात शंभर टक्के पाच ते सहा हजारापर्यंत पोहोचताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जर सध्या कांदा विकला तर आपलं नुकसान होऊ शकते. म्हणून कांदा विक्री करण्याची योग्य वेळ आहे ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती, जेव्हा पाच हजारच्या आसपास कांदा भाव पोहोचून जातील. तर हे होतं आपल्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर की सध्या कांदा विकण्यापेक्षा स्टॉक ठेवा, भविष्यात आपल्याला पाच हजाराचा भाव ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत हमखास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मला वाटतं व्हिडिओ आवडला आहे, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील शेतीमित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मानतो आपला मित्र उदय लाड मनापासून खूप खूप आभार.